Savitribai fule. Savitribai fule या इतिहासामध्ये एक अजरामर असं नाव आहे की जे मी म्हणतो ना, प्रत्येक मुलीने व प्रत्येक महिलांनी त्यांना गळ्यात ताईत म्हणून घातलं पाहिजे. फक्त एवढंच न करता त्यांनी जी काही शिकवण दिली ती आपल्या बुद्धीत घालायला पाहिजे. या सर्व गोष्टी. आणि आज सर्वात आनंदाची अशी गोष्ट आहे की ती म्हणजे की रायपूरसारख्या गावामध्ये अगदी गल्ली गल्लीमध्ये यांची जयंती आज रायपूरमध्ये एका आगळ्या वेगळ्या स्वरूपात साजरी करण्यात आली. खरंच त्या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतो आणि आनंदही होतो. आणि तिथं आपल्याला सारथी परिवाराला सुद्धा आमंत्रित करण्यात आलं होतं. तिथं Savitribai fule यांच्या जयंती निमित्त एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये प्रवीण भाऊ यांनी हे सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. प्रवीण भाऊ हे त्यांच्या सहकार्यांनी, सोबतच <clears throat> समाधान जाधव, समाधान काका यांनी सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं होतं आणि त्यांच्या मार्गदर्शनात व त्यांच्या प्रवीण भाऊच्या सहकार्याने हे सर्व कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थित म्हणून सावजी मॅडम होत्या. त्यांनी जे काही प्रबोधन केलं, अगदी महिलांना व लेकरांना प्रोत्साहित करणारं प्रबोधन त्यांनी या कार्यक्रमात केलं. सोबतच डॉक्टर खंडागळे, खंडागळे हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर खंडागळे, अगदी त्यांना या पंचक्रोशीतच नाही तर संपूर्ण भारतामध्ये ओळखतात. ते डॉक्टर खंडागळे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सोबतच पंचायतच्या सदस्य असलेल्या हिवाळे काकू या सुद्धा तिथं उपस्थित होत्या. त्यासोबतच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आमचे DF काका हे सुद्धा तिथं उपस्थित होते. एवढंच नाही तर बरीचशी मंडळी तिथं उपस्थित होती. असो, पण या कार्यक्रमाची मजा अशी आहे की इतकी थंडी होती, या थंडीमध्ये सुद्धा सर्वांनी या कार्यक्रमाचा अगदी आनंदाने आस्वाद घेतला आणि जे काही तिथं आपल्याला देण्यात आलं, जे काही ज्ञान देण्यात आलं, ते सर्वांनी अगदी आनंदाने ग्रहण केलं. आणि खरंच या सर्व गोष्टी, आणि तिथं मी सुद्धा थोडंसं प्रबोधन केलं आणि त्या प्रबोधनामध्ये काहीतरी आपल्याकडून थोडंसं चुकलं आणि या सर्व जनतेने, या सर्व प्रेक्षक वर्गाने ते म्हणजे अगदी आनंदाने आपल्या झोळीत घेतलं. त्या गोष्टीचा सुद्धा एक अभिमान वाटतो. असो, पण हे असे छोटे छोटे कार्यक्रम या अशा महापुरुषांना या लेकरापर्यंत, या ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत आपण पोहोचवतोय, या गोष्टीचं खरंच कुठंतरी आनंद आहे. कारण की हे जे महापुरुष आहेत हे आपल्याला आपल्यासमोर कधी आणलेच नाही. आपल्यासमोर आपण आजकाल हिरो कोणाला म्हणतो की फलान सलमान खान, ढमाक खान, टिमक खान. अरे हे हिरो नाहीच आहे. ते आपल्याला गुटखा खायला शिकवतात, ते आपल्याला रमी खेळायला शिकवतात, ते आपल्याला जुगार शिकवतात, ते दारू प्यायला शिकवतात. हे आपले हिरो कसले आणि यांचा कशाला अभिमान बाळगायचा आपण? अरे आपले हिरो तर ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ज्यांनी आपल्याला पेन घेऊन न्याय मिळवायला शिकवलं, संघटित व्हायला शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी शिकवलं आपल्याला की एकत्रित येऊन कसं कसं स्वराज्य निर्माण करायचं. Savitribai fule, ज्यांना अगदी बिकट परिस्थितीमध्ये, बिकट परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी या सर्व समाजाच्या जे काही समाजाचे लोक त्यांना द्वेष करत होते त्यांचा द्वेष जुगारून शिक्षणाचा पाया भक्कम केला. आणि एवढंच नाही तर भरपूर असे महापुरुष आहेत, त्या सर्वांचं आपल्याला अनुकरण करायचं आहे. त्यांनी जे काही आपल्याला शिकवण दिली ते शिकवणावर आपल्याला चालण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून या महापुरुषांचे वेळोवेळी या महापुरुषांचे ज्ञान होण्यासाठी या महापुरुषांचे शिक्षणामध्ये सुद्धा यांना सामील करण्यात यावं. कारण की आजकाल आपण पुस्तकात पाहतो, पुस्तक वाचतो तर भलत्याच कहाण्या आणि भलतंच काही आहे. तर हे जे महापुरुषांनी आपल्याला जे शिकवण दिली, जे काही आपला इतिहास आहे ते या सर्व पुस्तकामध्ये या लेकरांपर्यंत आला पाहिजे. आणि खरोखर खरा इतिहास हा लेकरांना समजेल तरच येणारं भविष्य उज्ज्वल होईल. कारण की हे जे लेकरं आहे हेच आपलं येणारं भविष्य आहे. असो, हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने आणि एकदम व्यवस्थितरित्या संपन्न झालेला आहे. ह्या सर्व कार्यक्रमाचं एकदम टेलिकास्ट म्हणजे पूर्ण कार्यक्रम हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. पण काही कारणामुळे त्याला थोडा वेळ लागेल, कारण की थोडंसं भरपूर असं काम करायचं आहे त्यामध्ये. त्यासाठी आम्हाला परवानगी द्या, पण लवकरच आपण तो सर्व संपूर्ण कार्यक्रम तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर तत्पूर्वी परवानगी द्या आणि भेटूया लवकरच या छोट्याशा कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.